तर आमच्याकडचे जिल्हा परिषदचे सदस्य पाटील, आ, सर पाटील आणि भाऊसाहेब भवर आमचे आदरणीय ज्येष्ठ गोहू मिसाळ सर मी पाहिलंच नाही गॉगलमुळे मंचावर उपस्थित उद्धवराव पवार माझी सरपंच गोविंदराव गाडे महेंद्र गर्जे सुधीर उमरे भागवतराव येवले सतीश मिसाळ कैलास पवार शेष नारायण करमाटे शिवाजी भोवर संदेश सानक सुभाष गोळवे महावीर पवार रमेश वारे अशोक जेधे भाऊ बाळू भुले आमचे भाऊसाहेब एवढं जंगी कार्यक्रम घेतला आमचा त्या दिवशी रात्री आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि या अजून का भारवापरेल ज्ञानेश्वर लांबरूड महेश खेंगरे सरपंच लांबटवाडीचे ज्ञानेश्वर लांबरूड महेश खेंगरे सरपंच खोत खोतन राजेंद्र इथापे पांढरवाडीचे सरपंच निलेश मोरे पिंपळवंडीचे सरपंच रवींद्र केकान मुगावचे सरपंच जालिंदर सांगळे चिंचोली काका साहेबला चिखली आणि दिलीप भराटे सरपंच सुपा चला म्हणजे एवढे सरपंच आलेले आहेत तिथे या सगळ्या सरपंचाच्या वाड्या मी जोडलेल्या आहेत नाव घेतलं ना, हो ना मी शिव हां मलाच घेतलं शिवाजीराव पवार या आता इथे मुद्द्यावर माझ्या भाषणाच्या मी आपल्यासमोर नम्र विनंती करायला आलेली आहे की आपण सर्वांनी येणाऱ्या तेरा तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन लागून मला प्रचंड मतांनी विजयी करावा मला का विजयी करावं हे प्रश्न तुम्हाला पडत नसतील इतका आत्मविश्वास मला आत्तापर्यंत झालेला आहे आता सुरेश भाषण केलं आणि सांगितलं की एवढे काम माझ्या काळात झालेले आहेत त्यामुळं माझा तुमच्यावर हक्क आहे की तुम्ही मला हे मतदान करा असे काही गावं होते ज्यांची लोकसंख्या दोनशे अडीचशे अशी संख्या, संख्या असताना देखील आपण नियमांना थोडस वाकवून त्या लोकांपर्यंत रस्ता पोहोचवलेला आहे त्या लोकांमध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही विचारलं नाही की या गावामध्ये आम्हाला किती मतं पडले पण केवळ सुरेश अन्नाने आम्हाला यादी दिली आणि ती यादी जशाना तशी आम्ही मंजूर केली मी ग्रामीण विकास मंत्री असताना मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यात जास्त नव्या योजना कोणी काढल्या असतील आणि त्या यशस्वी झाल्या असतील आणि दुसऱ्या राज्यांनी त्यांना कॉपी केलं असेल तर तुमच्या बीडच्या लेखीचं नाव नंबर एकला लागेल तसं माझा मतपेटीवर पण नाव नंबर एकलाच आहे मुंडे साहेबांची पण मी नंबर एकचीच मुलगी आहे आणि नंबर एकच काम मी पालकमंत्री म्हणून देखील केलेला आहे मग मी जेवढा योजना केला जलयुक्त शिवार की योजना केली टँकर मुक्त जिल्हा केला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली प्रत्येक खेड्याला आपण मुख्य रस्त्याशी जोडलं आता आपण ज्या रस्त्यावर आहोत तो रस्ता सुद्धा वीस वर्षापूर्वी मुंडे साहेबांनी केला होता जो रस्ता वीस वर्षानंतर आमच्या काळात झालेला अमळनेर कोलन गांधरवाडी पांढरवाडी पिंपळवंडी या सगळ्यांना आपण रस्ते देण्याचं काम केलं आणखी वाड्या आणखी रस्ते आपण याच्यामध्ये दिलेत एकेका वर्षी मी अक्षरशः दोनशे चव्हाशे दीडशे कोटीचे रस्ते एकेका मतदारसंघामध्ये दे देत होते शेवटच्या वर्षी चारशे चारशे कोटी रुपये मी मंजूर केलेत आणि त्याचे अजूनही डारळ लोक फोडायला माझी टर्म आणि दुसरी तरी पण त्याचे काम चालू आहे आपण असा आराखडा केला होता त्या आराखड्यामध्ये आमदारांना तालुक्याचं अध्यक्ष केलं होतं आणि त्या आमदारांनी शिफारस करायची होती आणि त्या शिफारसीला त्या आराखड्याच्या बाहेर आम्ही घेऊन जात नव्हतो त्याच्यामुळे अन्याय कोणी करू नये ह्याची सुद्धा काळजी मी घेतली होती नाहीतर प्रत्येक जण आपल्याला पाहिजे ते रस्ते देईल आणि सामान्य माणसाला त्रास होईल आणि आष्टी मतदारसंघाची डबल लाड झाली अजय आता धोंडे साहेबांचे प्रतिनिधी म्हणून आहेत मंचावर पण आष्टी मंत मतदारसंघाचे डबल लाड झाले कारण आपले तीन जिल्ह्याचे आमदार म्हणून सुरेशांनाही होते आणि दोंडे साहेब हे आमदार होते त्यामुळे आष्टी जिल्ह्याला दोन खोटे असायचे एक धोंडे साहेबांचा आणि एक दस साहेबांचा असे दोन खोटा असायचे मग उरलेला मुंडेंचा आणि पुन्हा हे सगळे आहेच आहेत पुन्हा सगळे किरण बांगर विजू बोला सानप दुनियाभरचे आमरोज सानप आपा तुम्ही आमच्याकडे जरी तेव्हा नव्हतात तरी आम्ही तुमचा पण रस्ता ठेवला नाही मधुकर तरी पण आमचं आम्ही लक्ष ठेवलं बघा तुमच्याकडून आम्ही कुणालाच असा भेदभाव केला नाही कारण या जिल्ह्यात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा आपण शपथ घेतो जेव्हा राजकारणामध्ये एखादं पद आपल्याला मिळतं आमदार की खासदार की मंत्रीपद तेव्हा आपण शपथ घेतो की आपण कायद्याने वागू आणि कायद्याने विधीद्वारे स्थापित आहे अशा असं वगैरे मोठी शब्द येते ये मी देत नाही तर अशी आपण शपथ घेत असतो आणि ती शपथ मी पूर्णत पूर्ण केली पाच वर्ष मी ग्रामविकास मंत्री होते पण कोणत्या सरपंचाला कधी त्रास दिला नाही कधी कोणत्या सरपंचाला सस्पेंड करायचे भानगडी केल्या नाही की हा आपला विरोध आहे की आपण त्याची बहू असं तसं मी कधी केलं नाही आडवा आणि जिरवा मी केलं पाणी आडवा आणि पाणी जिरवा मात्र मी केलं पण ह्या माणसाची आडवा आणि त्याची बघा आणि त्याची जिवा असं कधीच केलं नाही आणि मला हे करायची गरजच पडत नाही कार्यकर्ते जेवढं प्रेम करतात की बाकीच्या गोष्टी तेच करून घेतात आपल्याला फार काही करायचं नसतं <laughs> आम्ही सगळेजण लोकांना सांभाळतो मला माझी पद्धत थोडी वेगळी असेल सुरेश थोडी वेगळी असेल दोंडे साहेबांची थोडी वेगळी असेल प्रत्येकाची वेगळी असेल पण आम्ही सगळेजण आपापल्या माणसांना सांभाळतो आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळतो सर्व समाजाचे कार्यकर्ते आमचे मुंडे साहेबांचं सा वर्णन एका पत्रकाराने एकदा केलं होतं मुंबईच्या विटू माझा लेखुरवाळा असा शब्द जर कोणाला पाहिजे असेल तर कोणता लेखुरवाळा नेता असेल तर मुंडे साहेब आहे त्यांच्यामध्ये आता लोकांना वाटतं मुंडे साहेबांसारखा मी स्त्री असल्यामुळे थोडे पथ्य असतील ना मी पुढे बसते सगळे मागे बसते पण मला अजूनही लोक म्हणजे तई जरा पाठीवर झपाट राहणार साहेब कशा मी इतकं लोक साहेबांवर प्रेम करतात आता मला सुद्धा बावीस वर्षाचा मुलगा आहे हे लहान लहान पोरं बघितले तर मला तर त्यांच्यात माझा मुलगा दिसतो बाबा कोणतेही असो बर का माझ्या विरुद्ध घोषणा जर दिल्या तरी मला त्यांची मायाच येते मला त्यांचा काही राग येत नाही कारण लहान मुलं इथे मला यांच्या भविष्याची चिंता आहे मी लहान लहान जेव्हा जाते ना कुठे तांद्यावर वस्तीवर वाड्यावर लहान लेकरं फिरत असतात पळत असतात छोटे फाटके कपडे नागरिक असतात कधी छोटे छोटे लेकरं ते बघून मला माया येते त्यांची मला वाटतं आपण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे काय आपल्या जन्माचं सार्थक आहे मी दहा बांगले बांधले किती मन सोनं घेतलं तर मी काय वर घेऊन जाणार नाही माझे बाबा घेऊन गेले का काही वर सगळं इथंच ठेवून गेले पण त्यांनी त्यांचं नाव इथे ठेवून गेले आणि ते नाव ठेवण्यासाठी आपण काम करायचं एखाद्या माणसाने एवढा जिवाळा लावावा की त्याच्या नसल्यानंतर आपल्याला अनाथ वाटतो असं वाटावं असं काम केलं पाहिजे आणि दुसरं महत्वाचं एखादा माणूस पदावर असताना तर खूप येतात हो जसे ना आपल्या डोळ्यासमोर शिल्लक तसे पदावर चिकटणारी एक वेगळीच परिस्थिती असते तसे लोक असतातच पद पद नसताना आपली प्रतिष्ठा कायम ठेवणारे लोक आपल्या जवळ घालणारे लोक महत्वाचे आहेत पाच वर्ष मी कुठल्या पदावर नव्हते तसं तर भाजपच्या संघटनेचं काम करत राहिले पण माझे माणसं मला सोडून कुठंच गेले नाही याचा मला एवढा अभिमान आहे एवढा अभिमान आहे माझ्याकडे त्याच्यासाठी शब्द नाही प्रेम करणाऱ्या लोकांना कार्यकर्त्यांना परिवारासारखा आपण मानतो तेव्हाच एक नेता होत असतो आज पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष सुरेश अंगांसारखा का माणूस काम करतोय आमचे जरांगे पाटील काम करतायत आमचे भाऊसाहेब काम करताय दोन्ही साहेब काम करत आमचा सुधीर डोंगरे काम करताय आमचा आमचं किशोर काम करतोय पंचवीस तीस, तीस वर्ष नाही बरं का एवढा मताना नाही सांगू छोटा या अजून पण एवढे लोक तुम्ही आयुष्यभर काम करता मग हे काम करत असताना समाजाचं आपण बांधिलकी असताना आपण राजकारणामध्ये त्यांच्या समोर जात असताना आपली सेवा हे एकमेव आपला आणि त्यांच्यामधला देवाण घेवाण असली पाहिजे सुरेश अण्णांनी सांगितलं ज्या रस्त्यांची जर आता किंमत मोजली तर किती करोड होईल हे सांगता येत नाही सुरेश अण्णांनीच माझ्या घरी आले मीच चहा पाजवला शुगर कमी जास्त झाली तर जीव पण घातलं आणि ते रस्ते त्यांना दिले मी काही त्याच्या चहाची कुणाची मेंदी नाही माझ्या जिल्ह्यातले सगळे आमदार जाऊ द्या राज्यातले आमदार नाव घेतात की तुमच्या मुख्यमंत्री ग्राम आणि आम्ही आम्ही निवडणुकीमध्ये जिंकलो पण बघा कशी खेळ असते ईश्वराचा मीच हरले ना सगळे जिंकले मीच हरले बरं मत तेवढेच राहिले मत डायवर्ट नाही झाले म्हणून मी हरले ते गणित बसलं नाही मला निवडणुकीच्या चौथ्या पाचव्या दिवशीच कळलं होतं पण मी विचार केला की आपण दहावीस आमदार निवडून आणू आणि आपण पक्षाचा सरकार आणून आपला पक्ष आपली काय भूमिका ठेवायची भविष्यात ते ठरवेल आणि मी ते केलं आजही मला सगळ्या राज्यातून मागणी आली आहे पण यावेळी मी जरा गडबड करणार नाही मी शक्य तेवढं इथेच थांबायचा प्रयत्न करते कारण परिस्थिती आपली आता वेगळी आहे विकासाच्या राजकारणावर मोहर लावा एवढीच विनंती मी तुम्हाला करणार आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची सभा आहे सात तारखेला त्यांनी मागच्या वेळी सभा घेतली होती तेव्हा चोवीसशे कोटी रुपये मंजूर केले होते आपल्या रेल्वेसाठी आणि आता ते घेतील तर माझी खूप अपेक्षा आहे की जे मागण्या मी त्यांच्या समोर पूर्ण देईन त्या मागण्या ते नक्कीच ते मंजूर करतील आठवणीने मला सांगतील मी त्यांना एक दानपट्टा घातला होता ते औरंगाबादला आले होते संभाजीनगरला तेव्हा ते दानपट्टा त्यांनी काढला ते राहिला तर त्यांनी फोन केला की ते दानपट्टा माझा वापस पाठवा इतका बारीक लक्ष त्यांचं असतं म्हणजे एवढं बारीक लक्ष असताना प्रधानमंत्र्यावर काम करायची या जिल्ह्याला भविष्यात संधी मिळेल का मला माहित नाही मी एवढा असतील बाबा लोक प्रधानमंत्री होतीलही काही ईश्वर खोरू असे नेते आमच्या जिल्ह्यात हो की त्यांनी तिथपर्यंतची उंची गाठव परंतु मला पण प्रधानमंत्र्यावर काम करण्याची संधी मला मोदीजी किती आणि मिळते अशी संधी जिल्ह्याला मिळणार नाही मला दिलेलं मत हे जिल्ह्याचा सन्मान वाढवणार असेल मला मतदान म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला मतदान मला मतदान म्हणजे जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्याला मतदान आहे मला मतदान म्हणजे या जिल्ह्याच्या एकोप्याला मतदान आहे मला मतदान म्हणजे बीड जिल्ह्याच्या सन्मानाला सगळ्या राज्याकडे जे आज लक्ष आहे की बीड जिल्ह्यात काय होणार आहे या सन्मानाला मतदान आहे तुम्ही माझा सन्मान करणार की नाही साधा प्रश्न आहे मी कधी तुमचा अपमान केला तुम्हाला वाटतं की पंकजा मुंडे उमेदवार झाल्यामुळे आमचा अपमान झाला माझ्या तोंडातून कधी कधी अपशब्द निघाले कधी अभद्र कधी वाईट वागले कधी मान खाली होईल असं वागले कधीच नाही माझ्या जीवनात मला तोंडा तोंड बघता येऊ नये असं आणि माझ्या बापाला वर स्वर्गात जाऊन डोळ्यात डोळे घालतात बघता येऊ नये असं काम माझ्या हातातून कधीच होणार नाही मी जीवनामध्ये जे काम करते ते काम फक्त आणि फक्त मला एक अधुरी कहाणी पूर्ण करायची त्याच्यासाठी करते माझी कहाणी चार जूनला पूर्ण होण्यासाठी जाणार आहे ज्या चार जूनला मी माझ्या बाबांचा या हाताने अंतिम संस्कार केला त्या चार जूनला हा निकाल आहे मनामध्ये खूप घालमेल आहे मी यश अपयशाला घाबरत नाही पण त्यांनी मला राजकारणात का आणलं असेल पाच वर्षासाठी मला वेळ मागितला आणि पाच वर्षाच्या आधीच का निघून गेले असतील चार जूनला सत्काराच्या ऐवजी अंतिम संस्कार का झाला असेल आणि मला मोदीजींनी तिकीट देऊन परत ते चार जून निकालाचं तारीख का आली असेल मी फार ईश्वराला मानते मी फार ऊर्जांना मानते मी फार प्रारब्धाला मानते मला असं वाटतं की प्रारब्धामध्ये काहीतरी चांगलं असेल जे त्यांचं राहून गेलं ते तर विकासाच्या निमित्ताने केलंच आहे पण जे काही एक छोटं मोठा या जिल्ह्यासाठी एक वळण देणारं काम मला करायचं आहे जसं रोजगार देणारा एक प्रकल्प आणायचा आहे एक मोठं हॉस्पिटल आणायचं आहे ज्याच्यामध्ये मोफत इलाज माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे ऑपरेशन कॅन्सरची ट्रीटमेंट सगळी व्हावी असं एक भव्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे पाहिजे आणि त्या बरोबर या जिल्ह्याच्या उस्तोड कामगारांचे प्रश्न कायमस्वरूपी मिटावे याच्यासाठी मला प्रयत्न करायचे माझ्या हातात ते दहा वर्ष काम दिलं नाही म्हणून राहिलं ही खंत माझ्या मनामध्ये आहे आणि ती खंत ते काम पूर्ण करूनच काढायची तरी आता चौतीस टक्के वाढ देऊन उस्तोड कामगारांना फार मोठा दिलासा आपण घेऊ शकलेलो आहोत सगळ्या गोष्टी मला ह्या करण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे हे आशीर्वाद प्लीज तुम्ही मला द्या आशीर्वाद देताना बाकी काही बघू नका फक्त या जिल्ह्याचं उज्ज्वल भविष्य बघा बाकी सगळ्या गोष्टी होणारच आहे मी कधीच कोणाला विरोध केला नाही कधीच कुठल्या गोष्टीला रोखलं नाही कधीच क्रातीप्रातीचं राजकारण केलं नाही तुम्ही सुद्धा करणार नाही अशी अपेक्षा आहे डोक्यात राख घालून घेण्यापेक्षा या जिल्ह्याच्या भविष्याच्या विचारांची भस्म आपल्या डोक्याला लावा राख आणि भस्मात फरक असतो राख हे सर्व उद्ध्वस्त झाल्यानंतर तयार होते भस्म हे सर्व अर्पण केल्यानंतर तयार होतं मी माझ्या जीवनातले सुंदर क्षण मी माझ्या जीवनातले उमेदीचे वर्ष हे राजकारणाला देऊन समाजकारणाला देऊन माझ्या आयुष्याचा भस्म तयार केलंय त्याचा विकास तुमच्या डोक्याला लागला पाहिजे तो कोणत्याही ज्याच्या गळ्यात भगवा आहे ज्याच्या गळ्यात हिरवा आहे ज्याच्या गळ्यात पिवळा आहे ज्याच्या गळ्यात निळा आहे तर सर्वांच्या डोक्याला ते लागला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे तुम्ही मला आशीर्वाद द्यायलाशी अपेक्षा व्यक्त करते आणि लीड द्याल इज्जत ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करते तो माझा अधिकार आहे माझ्या इज्जतीत तुमची इज्जत आहे आज मी एक लाख एकाहत्तर हजार मताने प्रीतमताई निवडून आलेले आहेत तेव्हा आमच्याकडे सगळे पक्ष नव्हते तरी आम्ही निवडून आलो आता सगळे पक्षही आले आहेत आणि आता शक्ती आहे सरकार आलेलं आहे देशात सरकार येणार आहे साडेतीनशे खासदार आमचे येणार साडेतीन खासदार ज्यांचे येणार त्यांच्या मागे कशाला उभं राहतात त्यांनी फक्त इथे निवडणुका लढल्यात तिथल्या लोकांची लढाई कधीच लढली नाही इथल्या लोकांना रोजगार दिले नाही इथल्या लोकांना कुठल्याही प्रकारची मदत केली नाही सगळे रोजगार सगळा विकास स्वतःच्या मतदारसंघात घेऊन गेले फक्त राजकारण माझ्या जिल्ह्यात ठेवून गेले हा राजकारणाचा गाळ साफ करायची वेळ आहे जलयुक्त शिवार मध्ये जसं खोलीकरण रुंदीकरण केलं तसं आपल्या मनाच्या खोलीकरण करा आपल्या मनाचं रुंदीकरण करा आणि हे जाती पातीचा काळ धुवून टाका आणि या जिल्ह्यामध्ये चमत्कार घडवून असा असं आव्हान करते आणि माझ्या भेटे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र